नमस्कार मित्रांनो, के एस व्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. परत एकदा आपण एक नवीन जागा एक्सप्लोअर करण्यासाठी निघालो आहोत आणि त्या जागेचं नाव आहे बहिरीची घुमटी. तर बहिरीची घुमटी हे जे ठिकाण आहे हे सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर या जागेवरती आहे. तर त्याचा ट्रेक हा ॲक्च्युली सुरू होतो जोर या गावातून. ॲक्च्युली हा पूर्ण जो ट्रेक आहे तो जवळपास साडेपाच किलोमीटरचा आहे आणि ॲक्च्युली हा जो ट्रेक आहे हा म्हणजे आमचा अविस्मरणीय क्षण होता. कारण सांगायचं झालं तर पूर्ण जंगल ट्रेक आहे, पूर्ण डार्क फॉरेस्ट आहे. तुम्हाला जे तुम्हाला खूप आनंद होईल हा ट्रेक करून. म्हणजे तुम्ही जर खरंच इच्छुक असाल ट्रेकिंगसाठी तर नक्कीच तुम्ही या जागेला जरूर भेट द्या. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे या ठिकाणी आमची भेट झाली तर आमची भेट झाली सुरेंद्र चव्हाण सरांशी, ज्यांनी एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये एव्हरेस्ट समिट केलं. आणि ॲक्च्युली खरंच ही आमच्यासाठी आनंदाची गोष्ट आहे की त्यांच्याकडून आम्हाला इन्स्पिरेशन मिळालं पुढील वाच वाटचालीसाठी.